विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्या आवडीचं बावस्कर सर. बघा, आज आपण परत एकदा एका नवीन विषयाकडे, ज्या माझ्या शाळेच्या भिंतीवर लिहिलेल्या बोलक्या भिंती, त्यापैकी एक चित्र म्हणजेच फळं आणि फळभाज्या. तर आपण याची ओळख करून घेणार आहोत की बघा मित्रांनो, सगळ्यांनी आंबा बघितला. तुम्ही बघितला आंबा? सगळे उन्हाळ्यामध्ये आंबा खातात, आहे की नाही? हा, तर तो जो आंबा आहे, मँगो आंबा, तो आंबा असा असतो आणि तो आंबा लिहिताना त्याचं जे अक्षर असतं, जो शब्द असतो, तो कसा असतो बघा, आंबा. इंग्रजीमध्ये त्याला मँगो म्हणतात. म्हणजे या फळाला मराठीमध्ये आंबा, इंग्रजीमध्ये मँगो असं म्हणतात, आहे की नाही? मँगो आवडतो सगळ्यांना. हा, नंतर चित्र बघा, हे खाली बघा, काय बरं हे? हे आहे बनाना, आहे की नाही? बनाना कसं लिहितात? बनाना, आहे ना? आणि मराठीत काय म्हणतात बनानाला? केळी. काय म्हणतात? केळी, आहे का नाही? मग असं जर तुम्हाला बनाना दिसलं, मग तुम्ही केळी कसं लिहिणार? असं केळी लिहायचं किंवा बनाना असं लिहायचं. ठीक आहे. यानंतर बघा, सगळ्यांचं आवडीचं फळ आहे का नाही? कोणतं? ऍपल, सफरचंद, आहे का नाही? मग या सफरचंदाला कसं लिहितात बरं? असं लिहितात मराठीमध्ये सफरचंद, आहे ना? सफरचंद. आणि इंग्रजीत कसं लिहितात तर ऍपल, आहे का नाही? छान. आता बघूया आणखी कोणतं फळ आहे आपल्याकडं. हो, कलिंगड, आहे की नाही? आता बघा, उन्हाळ्यामध्ये तर खायला नाही का कलिंगड, नाही का? अतिशय छान असं कलिंगड, सगळ्यांना आवडीचं कलिंगड. मग कलिंगड कसं लिहितात मराठीमध्ये? कलिंगड, आहे ना? आणि इंग्रजीमध्ये कलिंगडाला काय म्हणतात? वॉटरमेलन, आहे का नाही? बघा, वॉटरमेलन, वॉटरमेलन, आहे का नाही? त्याला असं लिहितात. अरे बापरे, तर पपई. बघा काय दिलं इथं, पपई. आवडतं सगळ्यांना? छान, पपई, आहे का नाही? मग हे झालं पपईचं चित्र. आणि पपईला कसं लिहितो आपण अक्षरामध्ये? पपई. मराठीमध्ये कसं लिहितो आपण? पपई. आणि इंग्रजीमध्ये कसं लिहिणार? पपाया. काय म्हणायचं त्याला? पपाया. ठीक आहे. आता बघूया आपण. अरे, हे राहिलं आपलं फळ, राहिलं सगळ्यांचं आवडीचं, नाही का? नाही का नाही? काय हे? त्याला काय म्हणतो आपण? पायनॅपल. काय म्हणतो आपण याला? पायनॅपल, आहे का नाही? आणि पायनॅपल कसं लिहितात मराठीमध्ये? अननस. कसं लिहितात? अननस. मराठीमध्ये म्हणतात त्याला अननस आणि लिहितात सुद्धा असं अननस. इंग्रजीमध्ये अननसला काय म्हणतात?
पायनॅपल. काय म्हणतात? पायनॅपल. आणि कसं लिहितात मग? असं लिहितात पायनॅपल इंग्रजीमध्ये. ठीक आहे. आता बघूया आपण. अरे, ही तर फळभाजी आहे. काय आहे? हा कांदा आहे. काय आहे? कांदा. आणि कांदा मराठीमध्ये कसं लिहितात? असं लिहितात कांदा. कसं लिहितात? असं लिहितात कांदा. आणि इंग्रजीमध्ये याला म्हणतात ओनियन. आणि ऑनियन कसं लिहितात? ऑनियन. कसं लिहितात? ऑनियन. ठीक आहे. नंतर कोणती काय? काकडी. काकडी आवडते तुम्हाला खायला? Very good. मग हे आहे काकडीचं चित्र. आणि काकडीला मराठीमध्ये लिहितात काकडी. कसं लिहितात? काकडी, आहे नाही? आणि इंग्रजीमध्ये काकडीला काय म्हणतात बरं? कुकुंबर. काय म्हणतात? कुकुंबर. असं जर काकडी जर तुम्हाला दिसली तर तुम्ही काय म्हणणार? कुकुंबर, आहे का नाही? काकडी. Very good. आता बघूया आपण इकडं काय दिलं बघा बरं. अरे वाव, मिरची आहे का नाही? बघा, ही हिरवी मिरची, ही लाल मिरची, ही लाल मिरची, ही हिरवी मिरची आहे का नाही? आणि मिरचीला कसं लिहितात मग? मराठीमध्ये लिहितात मिरची. आणि इंग्रजीमध्ये काय म्हणतात मिरचीला? कोण सांगतं बरं? चिली. Very good. काय म्हणतात? चिली. Very good. बघा, इंग्रजीमध्ये असं चिली. ठीक आहे. नंतर बघा, वा, भेंडी. भेंडीची भाजी आहे का नाही? भेंडी मराठीमध्ये कसं लिहितात? भेंडी. इंग्रजी कसं लिहितात? Lady finger. काय म्हणतात भेंडीला इंग्रजीमध्ये? लेडी फिंगर, आहे का नाही? छान. नंतर बघूया आपण आता हे, वाव, वांग्याचं चित्र. आणि वांग्याला मराठीमध्ये काय म्हणतात? वांगी, आहे ना? आणि वांगी कसं लिहितात बघा, असं लिहितात. आणि वांगीला इंग्रजीमध्ये काय म्हणतात वांग्याला? ब्रिंजल. काय म्हणतात? ब्रिंजल. आणि कसं लिहिणार आहे? हे ब्रिंजलची स्पेलिंग आहे का नाही? हे झालं वांगे. एकंदरीत अशा पद्धतीने आपण फळं आणि फळभाज्यांचे नावाची आणि चित्रांची ओळख करून घेतली. ठीक आहे.